नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बघा मी तुमच्यासमोर हे पार्सल जे आहे ते तुम्हाला मी अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर तुम्हाला ह्या पार्सलच्या साईजवरून कळलंच असेल की याच्यामध्ये काय आहे ते. तर चला मी तुम्हाला आता याच्यामध्ये अनबॉक्सिंग करून दाखवते. तर बघा हे आहेत टॉप, हे चार टॉप आहेत त्याच्यामध्ये चार कलरमध्ये. तर सगळ्यात पहिला हा आकाशी, हा पांढरा, हा गुलाबी आणि हा काळा कलर, म्हणजे चार कलरचे चार टॉप आहेत जे मी इथे ऑर्डर केले. आणि हे अनबॉक्सिंग करून दाखवण्याचं कारण म्हणजे एवढंच, हे खूप जास्त छान आहेत, मला तर खूप जास्त आवडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडा जो आहे तो एकदम क्वालिटीचा आहे आणि कॉटनचे ड्रेस आहेत हे. तो चारही टॉप जे आहेत ना ते कॉटनचे आहेत. तर मी ते एल साईजमध्ये मागवलेत, म्हणजे माझ्या साईजने मागवलेत. तुम्हाला तिथे तुमच्या साईजमध्ये जर पाहिजे असतील तर अवेलेबल आहेत, तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खूप कमी प्राईसमध्ये मला इथे चारही टॉप जे आहेत ते मिळालेत. तर 560 रुपयामध्ये हे चार टॉप मला इथं मिळाले. तर आता दुकानामध्ये जर खरेदी करायला गेलं तर एका टॉपची किंमत ही 500, 600, 700 पर्यंत असते. पण हे ऑनलाईन मी मिशोवरून खरेदी केलेत आणि यांची क्वालिटी खूप चांगली आहे म्हणून मी ते ठेवून घेतलेत, नाही तर मी नाही जर आवडले तर लगेच रिटर्न करत असते. पण मला हे चारही टॉप खूप जास्त आवडले तर आणि किंमतही खूप कमी होती, 560 रुपये म्हणजे काहीच नाही तर. आणि कपडा खूप छान आहे क्वालिटीचा आणि कॉटनचा कपडा आहे. तर मी तुम्हाला आता याची लेंथ दाखवते आणि याची डिझाईन पण दाखवते कशी येते. तर सगळ्यात पहिला हा जो बॅक कलरचा आहे, काळ्या कलरचा, हा दाखवते, कारण हा मला खूप जास्त आवडलाय. माझ्याकडे असा काळ्या कलरचा एकही टॉप नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं चला आता हा सगळ्यात आधी हाच ओपन करूया. आणि याचा जो समोरचा गळा आहे व्ही नेक आहे आणि पाठीमागचा बोट नेकचा गोल गळा आहे, त्याच्यामुळे याचा लुक जो आहे तो आणखीनच छान दिसतोय. आणि हा पूर्ण प्रिंटेड आहे. तर तुम्हाला मी आता इथं दाखवते. तर बघा याची लेंथ पण फुल आहे, हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी लेंथ पण फुल आहे याची, भरपूर छान आहे. आणि बाही तर बघा, बाहीची उंची पण फुल आहे. आणि अशा पद्धतीने समोरचा याचा गळ्याचा लुक आहे. तर बघा किती सुंदर असा हा टॉप आहे.
इथे खालच्या साईडनं पण आपला जो घेर असतोय इथे पण याला लेस दिलेली आहे, त्याच्यामुळे याचा लुक जो आहे तो आणखीनच छान दिसतोय. तुम्ही जर ड्रेस वापरत असाल तर हे रेग्युलरसाठी खूप छान टॉप आहे. इथं बाही पण फुले. तर मी आता तुम्हाला दुसरा पण दाखवते. तर आता हा दाखवते मी तुम्हाला, तो गुलाबी कलरचा. तर बघा याची पण डिझाईन खूप छान आहे आणि याची पण लेंथ भरपूर आहे, उंचीला फुल ड्रेस आहे. याचा बॅकचा गळा बोटनेकचा गोलच आहे आणि समोरचा पण याचा गोलच गळा आहे आणि समोर पूर्ण ही प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल अशी मी आशा करते, कारण ते व्हिडिओ काढायला मोबाईल सेट करायला कुठे जागाच नाही. तर बघा याची पण जी बाही आहे ना ती पूर्ण फुल बाही आहे, बाहीला लेस दिलेली आहे इकडच्या साईडने आणि समोरून हा पॅचवर्कचा फुल गळा आहे आणि कलर तर तुम्हाला बघू शकता तुम्ही या ठिकाणी, खूप सुंदर असा कलर आहे. याची पण लेंथ फुल आहे आणि जो घेरच्या साईडनं खालचा कपडा असतो घेर आपला, तिथं याला सुद्धा लेस दिलेली आहे. तर आता आपण या ठिकाणी तिसरा ड्रेस बघूया. तर हे बघा, हा व्हाईट कलरचा, याचा पण समोरच्या साईडनं फुल पॅचवर्क डिझाईन आहे. बाहीची उंची पण बघा तुम्ही, फुल उंची आहे पूर्ण आणि ड्रेसची उंची पण फुल आहे. याला पण घेरच्या साईडने लेस दिली छान. आणि छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत तिथे ड्रेस जे आहेत ते अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तर आता हा जो आहे आकाशी कलरचा, हा बघा, हा पण खूप छान वाटतोय आणि छान वाटतोय म्हणजे छान आहेच. याला पण समोरचं पूर्ण पॅचवर्क आहे. याची पण बाहीची उंची पूर्ण फुल आहे, बाहीला पण लेस आहे आणि खाली घेरच्या साईडनं पण लेस आहे. मला तरी टॉप खूप आवडलेत, म्हणूनच म्हणलं चला मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि 560 रुपये म्हणजे प्राइस खूप कमी आहे आणि कॉटनचा कपडा आहे, एकदम क्वालिटीचा आहे.
तर मग हे असे चार जे टॉप होते ते मी इथं मीशोवरून घेतले होते. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर नक्की कमेंट करा, तुम्हाला याची लिंक भेटून जाईल. आणि चारीपैकी तुम्हाला कोणता टॉप सगळ्यात जास्त आवडला ते सुद्धा कमेंट करून सांगा. माझा कलर तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, मला बॅक कलरचा जो आहे काळा कलरचा खूप जास्त आवडला आहे, कारण तो कलर माझ्याकडे एकही नव्हता. आणि गुलाबी पण कलर माझ्याकडे नाही आहे, तर गुलाबी पण मला सगळ्यात जास्त आवडला आहे. बाकी आकाशी आणि व्हाईट कलरचे टॉप माझ्याकडे होते तरीही मी घेतले, कारण मला हे पण कलर खूप जास्त आवडतात. तर तुम्हाला चारीपैकी कोणता सगळ्यात जास्त आवडला ते कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायचे असतील तर PP किंवा लिंक काहीही टाईप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल त्या ठिकाणी 100%. आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करत जावा.